नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या mh corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की PM किसानच्या 17व्या हप्त्याबद्दल आपण इथं माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, 17वा हप्ता आपल्याला भेटायचा असेल तर तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी पूर्ण करायच्यात ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला माझा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायचा असेल तर बेल आयकॉनला जवळच्या क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला PM किसानचा 17वा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला जी आहे eKYC करावी लागेल. जसे की पुन्हा आधार, जी आधार संलग्न बँक आहे ती बँक तुमच्या आधारला संलग्न नसेल तर तुम्हाला आधारला बँक लिंक करावी लागेल. तर ते कसं करायचं ते पण आपल्या व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता की तुमच्या आधारला बँक कोणती कशी लिंक करायची आहे ते पण आपण इथं करू शकता. परत इथं आधार eKYC कशी करायची, eKYC आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवर करू शकता, कशी करायची ते त्याचं पण व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला गेला आहे. त्यावर तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही काय करा, जवळच्या CSC सेंटरवर किंवा आपले सरकारवर जाऊन तुम्ही eKYC करून घ्या मित्रांनो. आणि तिसरं एक ऑप्शन आहे ते जे आहे लँड रेकॉर्ड जे आहे ते नो आहे. तर लँड रेकॉर्ड तुम्हाला काय करायला, कृषी कार्यालयामध्ये जाऊन आपलं लँड रेकॉर्ड हे द्यायचं आहे. त्यावर तरच आपलं जे रेकॉर्ड आहे लँड रेकॉर्ड जो ऑप्शन नो आहे ते येस होणार आहे. आणि 3 महिन्याने अपडेट होते वेबसाईट. अपडेट झाल्यानंतर तुमचं जे काही eKYC केले असेल किंवा आधारला संलग्न बँक केलं असेल तर ते अपडेट होईल. मित्रांनो, तुम्ही करताल झालं नाही असं म्हणताल, परंतु त्याला टाईम लागतं. वेबसाईट अपडेट होत असते 3 महिन्याने, 1 महिन्याने किंवा 2 महिन्याने. वेबसाईट अपडेट झाल्यानंतर तुम्ही जी eKYC no असेल तुमची येस होऊन जाईल, जे जर तुम्ही ते परिपूर्ण केलं असेल तर. मित्रांनो, हे जर तुम्हाला करून घेतलं तर तुम्हाला येणारा 17वा हप्ता इथं येणार आहे. नाहीतर त्याकरता भरपूर असे शेतकरी जे आहेत या योजनेतून काढून टाकण्यात येत आहे. तर सध्या आपल्या महाराष्ट्रामधून तर नाही काढण्यात आले, तर पहा राजस्थानमधून काढण्यात आलेले आहे. राजस्थान 10,343 शेतकरी बाद करण्यात आले त्या योजनेमध्ये. जे आहे ते अशाच प्रकारे त्यांची eKYC नसेल किंवा आधार संलग्न बँक अकाउंट नसेल, भरपूर त्यामध्ये अशा बाबी आहेत की ते आपण शेतकरी करीत नाही आहेत. जे शेतकऱ्यांना करणं होतं ते शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. ते केल्यानंतर तुम्हाला हप्ता सुरळीत चालू होईल. जे तुमच्याने होत नाही ते कृषी कार्याचे मदत घेऊन तुम्ही ते पूर्ण करू शकता. तर पहा, राजस्थानमध्ये 10,343 शेतकरी त्यामध्ये बाद करण्यात आले. तसेच उत्तर प्रदेशमध्ये 26,593 शेतकरी बाधित करण्यात आलेले आहेत. बिहार 29,137 शेतकरी बाद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या 3 राज्यामधून सध्या जास्त आकडा आलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रामधून आत्ताशी आकडा सुरुवात झालेली आहे. त्याकरता आकडा आपल्या राज्यामधून कमी करण्यासाठी आपल्याला eKYC करून घ्यायची आहे. लँड रेकॉर्ड नो असेल तर येस करून घ्यायचं आहे. जे असे भरपूर आहेत जे ऑप्शन आपल्याला नो असेल तर ते येस करून घ्यायचे. मित्रांनो, तुमच्या याने eKYC तुम्हाला करता येत नसेल, आपल्याजवळ शेती केंद्रावर जायचं आहे, तिथे तुम्हाला होत नसेल तर मी रविवारी किंवा सोमवारी लाईव्ह येणार आहे आपल्या चॅनलवरती. लाईव्ह येण्या अगोदर 10 मिनिटाचा टायमिंग मी इथं ठेवणार आहे. त्यावर आपण माझ्या लाईव्हवर येऊन आपण मला आपला मोबाईल नंबर असेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो आपण कमेंट करून मी तुम्हाला इथं लाईव्ह तुमचं चेक करून सांगणार आहे की तुमच्या प्रोफाईलमध्ये काय प्रॉब्लेम आहे. जो कोणता प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला सांगेल आणि कुठं दुरुस्त करायचा ते पण तुम्हाला सांगणार आहे. काही असे प्रॉब्लेम आहेत की आपण स्वतः दूर करू शकतो, काही असे प्रॉब्लेम आहेत की आपण कृषी कार्यालयामध्ये जाऊन दूर करू शकतो आणि काही असे प्रॉब्लेम आहेत की ते दूर होऊ शकत नाही आहेत. मित्रांनो, डायरेक्ट ते उच्च जे त्यांचं ऑफिस असेल तिथं ते दुरुस्त होऊ शकतात, अन्यथा दुरुस्त करता येणार नाही. तुम्ही कृषी कार्यालयामध्ये जा, तिथून तुम्हाला काढून टाकण्यात येईल. जे तुमचा तालुका कृषी अधिकारीमध्ये जाताल तुम्ही तर तिथं तुम्हाला उपलब्ध आमच्याकडे पर्याय उपलब्ध नाही असं सांगतील. नंतर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाल तिथे पण पर्याय उपलब्ध नाही असं सांगतील. मित्रांनो, ते तुम्हाला 1 महिना 2 महिने थांबायला लावतील. असंच करून त्या योजनांचा कोणताही उपाय नसतो. जी तुम्हाला समस्या आलेली आहे त्याचा उपाय नसतो तरच ते तसं करतात. eKYC असेल तर ते करून देतात. eKYC तर आपण पण स्वतः करू शकतो. मित्रांनो, खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम दूर करणं शक्य नसतं लवकरात लवकर. तर त्याकरता तुम्ही मी लाईव्ह आल्यानंतर मला कमेंट करा, तुमच्या प्रोफाईलमध्ये कोणता प्रॉब्लेम आहे ते दूर होऊ शकतो का नाही ते तुम्हाला संपूर्ण इथं माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, 17वा हप्ता आता कधी येणार आहे तर त्यामध्ये आपण इथं बघून घेऊया, त्याबद्दलच हा व्हिडिओ बनवला आहे. तर पहा, डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिस बुलढाणा यांच्याकडून ही माहिती आलेली आहे कृषी कार्यालयाकडून. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चौथा हप्त्याचा लाभ जुलै 2024च्या शेवटी वितरित करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी प्रलंबित eKYC तात्काळ करावी असे आवाहन करण्यात आले आहे. तर पहा, इथं पण आवाहन आपल्याला करण्यात आलेलं आहे. त्याकरता आपली जी KYC आहे ती करून घ्या. परत परत तुम्हाला कृषी कार्यालयाकडून पण सांगण्यात येतं की eKYC करून घ्या. तुमची eKYC झाली असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं चेक पण करू शकता. चेक कसं करायचे त्याचा पण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये काय प्रॉब्लेम आहे PM किसानच्या, तुम्हाला हप्ता का भेटत नाही हे तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर रविवारी किंवा सोमवारी मी लाईव्ह येणार आहे. त्यामध्ये कमेंट तुम्ही करून मला विचारू शकता किंवा आता जर तुम्ही कमेंट केली, माझ्या नाव लक्षात राहिलं, कमेंट केलं तर मी लवकरात लवकर ते कमेंट पिक करायचा प्रयत्न करेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.